सांगली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सांगली शहरामधील इंदिरानगर टिंबर एरिया संजयनगर या भागात दूषित व अपुरा पाणीपुरवठा होत आहे इंदिरानगर व सांगली शहरमध्ये स्वच्छ व मुबलक पाणी चोवीस तास देण्यात यावे या मागणीसाठी करिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सामाजिक न्याय विभाग शहर जिल्हाध्यक्ष उत्तमराव कांबळे आबा यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष भारत चौगुले व माजी समाज कल्याण सभापती विद्याताई उत्तमराव कांबळे यांच्या नेतृत्वाखाली सांगली महापालिका मुख्यालयावर घागरी मोर्चा काढून आयुक्त गुप्ता यांना निवेदन देण्यात आले आहे यावेळी शमशेर चौगुले प्रवीण चौगुले सुरेखा हेगडे सुरेखा साबळे अमित मदारी शशी लोंढे राहुल लोंढे राम चौगुले अभिजित रांजणे संतोष चौगुले शशिकांत चौगुले हरी चौगुले आदी नागरिक उपस्थित होते आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष सामाजिक न्याय विभाग सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने सांगली शहरामध्ये दूषित पाणी पुरवठा प्रचंड होत आहे इंद्रानगर संजयनगर अभयनगर टिंबर्या भीमनगर भागामध्ये प्रचंड दूषित पाणी येत आहे यामुळे नागरिक आजारी पडले ताप संडास उलटी अनेक पेशंट या ठिकाणी इंद्रानगरचे दवाखान्यात ॲडमिट आहेत या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो कि का सोच पानी केवल पानी की महापालिका स्वच्छ पाणी देतो म्हणून केवळ आश्वासन दिलं आहे परंतु नागरिकांना पाणी अशुद्ध दिल्यामुळं नागरिक म मृत्यूच्या दाढेत आहेत नागरिकांना या ठिकाणी सर्वसामान्य झोपडपट्ट्यामध्ये महापालिकेच्या वतीने नळ कनेक्शन होते इंद्रानगर काय टिंबरे नवीन वसाहत संजयनगरच्या भागातील पब्लिक स्टँड बंद केलेले आहेत नागरिकांचं पाणी हिसकावून घेतलेलं आहे आज पाणी नसल्यामुळं नागरिक पाण्यासाठी वणवण फिरत आहेत इंद्रानगरला तर पूर्ण पाणी बंद आहे दोन दोन दिवस पाणी येत नाही असं संजयनगरला आहे असं टिंबरे आहे या शहरामध्ये पाण्याचं प्रचंड प्रमाण कमी आहे चोवीस तास पाणी या देण्याची गरज आहे आज जर उदाहरण बघितलं तर नदीला पूर येतो आहे असं उदाहरण जर बघितलं तर नदी उशाला आणि कोरड कशाला म्हणजे नदी आमच्या सांगलीत असून पाण्याचा पूर येत असेल आणि लोकांना जर पाणी मिळत असेल प्यायला मिळत नसेल आज पाण्याविना लोक थरफडून मरायची वेळ आलेली आहे लोक अक्षरशः वैतागलेले आहेत आणि देता ते पाणी पूर्ण अशुद्ध आहे या गोष्टीचं निदर्शनं आम्ही या ठिकाणी मोर्चाकडून निदर्शनं केलेलं आहेत सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त साहेब यांना आम्ही निवेदन देतो आहे तातडीनं जर स्वच्छ आणि मुबलक पाणी दिलं नाही आणि बंद केलेले नळ कनेक्शन चालू केले नाही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारच्या पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करून महापालिकेचं कामकाज बंद पाडू अशा पद्धतीचा इशारा देत आहे